दादा, काय नाव आहे तुमचं?
साईनाथ बोराडे.
अं, तालुक्यामध्ये आमदारकीला बदल होणार आहे अशी काही चर्चा तुमच्या या भागामध्ये आहे, म्हणजे घोडेगावमध्ये विशेष करून. त्याच्यामध्ये अं, आता देवदत्त निकम, सुरेश भोर, अं, त्यानंतर सुरेखाताई निघोट अशी काही नावं चर्चेमध्ये आहेत. आता जनतेला वळसे पाटील आमदार नको असं काही बोललं जात आहे वगैरे, तर काय प्रकार आहे?
एकच दिलीप पाटील, दुसरं काही नाही. बाकी बाकी कुणी काही किती बोलू, दिलीप पाटलाशिवाय पर्याय नाही.
का पण?
हा, जे काय केलंय आजपर्यंत, जे काय साहेबांनी केलंय ते यांना जमणार बी नाही. ही फक्त चर्चेत नावं आहेत, साहेबांशिवाय पर्याय नाही. हा.
पण मग ही चर्चा कशामुळे?
अहो, चर्चा त्याला काय पैसे लागतात का चर्चा करायला? हा, चर्चा करायचं आपला टाइमपास. इलेक्शनच्या टायमाला जे ज्यांना जे सुज्ञ आहेत ना ते बरोबर करणार आहेत. ज्यांना ज्ञान नाही किंवा जे अर्ध्या कुणाने पिवळे झालेले आहेत तेच फक्त बदल म्हणतात, बाकी दुसरं काही नाही.
नाही, परंतु दुसरं कोणी आलं तर मग कामं करणार नाही का मग?
अहो, काम सगळेच करतात, पण काम करण्याची टॅक्ट वेगळी आहे. जे साहेबांना जमते ते यांना जमणार नाही. आता जर बदल जर झाला तर दहा वर्ष तालुका मागे जाईल. हा, त्यासाठी साहेबांशिवाय पर्याय नाही. पर कुणी किती पण काही करू, साहेब साहेबच आहे. हा.
तर सुरेश भोर सुद्धा तालुक्यामध्ये चांगले सक्रिय आहेत किंवा निगोटताई असतील, त्यांचंही महिलांसाठी खूप चांगलं काम आहे.
नाही, सगळे सगळे चांगले आहेत. अहो, सगळे चांगले आहेत, पण जे ते जे ते ठिकाणी चांगले आहेत, साहेब तालुक्याच्या दृष्टीने फक्त साहेबच. हा.
विकास कामांच्या बाबत काय सांगाल तुम्ही घोडेगाव?
सगळा सगळा विकास जो आता दिसतोय ना, हा सगळा साहेबांनीच केलेला आहे, साहेबांच्या मार्फतच झालेला आहे.
हा, बोला.
हा.
पण दुसरं कोणी असतं तर त्यांनी पण हेच केलं असतं ना?
असं नाही, दुसरं आता इथून माग दुसरं कोण नव्हतं का? इथून माग दुसरं कोण नव्हतं का? नव्वद पासून तर इथे तुम्ही हे का का हे पहा आणि इथून मागचं पहा. इथून मागं पण इलेक्शन व्हायचे, इथून मागं खासदार आमदार व्हायचे, पण असा विकास नव्हता ना. आज उजवा कालवा, डावा कालवा. हा.
मग आता खासदारकीला जो बदल झाला तो वगैरे एवढ्या मोठ्या फरकाने हा सगळा अं, हे झाला.
नाही, काय झालं, बदल झाला म्हणजे दादांचा निर्णय चुकला.
ओके.
दादांनी पक्ष चेंज केला, त्यामुळे हे झालं. हा, नाही तर दादा दादा खासदार झाले असते. फक्त त्यांनी पक्ष चेंज केल्यामुळे ते झालेले आहे. बाकी काय नाही, लाट बीट काय नाही, काय नाही. हा, लोकसभेची इलेक्शन वेगळी होती, विधानसभेची इलेक्शन वेगळी आहे आणि विधानसभेला AMBEGAON तालुक्यात साहेबांशिवाय पर्याय नाही. हा. साहेब म्हणजे साहेबच.